सतयुग, आताचं कलियुग.
या दोन युगामध्ये बराचसाच काही फरक आहे.
होय.
पूर्वीच्या कालावधीमध्ये बघा, डझन डझनभर पोरं झाली तर त्यात मुली किती आणि मुलगा किती याचा विचार काय
हा. होत नव्हता.
पण आताच्या युगात राहिलं म्हणजे की लगेच दवाखान्याची पायरी.
होय.
असा असणारा आताचा युग आहे. आणि त्यात आणि मग
मुलगा का मुलगी?
मुलगा का मुलगी?
हा.
म्हणून लेक वाचवाई विचार सरणी, लेक वाचवाई विचार सरणी, साऱ्या जगावरती उजेडाची पणती खरी तीच दोन घरची, उजेडाची पणती खरी हीच दोन घरची. उजेडाची पणती खरी हीच दोन घरची, उजेडाची पणती खरी हीच दोन घरची. हा मुलगा म्हणून जन्मा येऊन एकाच घरचा मालक जाणे. मुलगा म्हणून जो जन्माला येतो
तो एकाच घरचा मालक असतो.
कारण हक्क आणि अधिकार.
हा.
पण मुलगी तशी नाही. सासर अधिक माहेर दोन्हीकडे असणारी एक प्रकाश देणारी ती ज्योत आहे.
आणि माहेर होय.
प्रकाश देती दोन्ही कडे, प्रकाश देती दोन्ही कडे, ज्योत ही वरची रे, उजेडाची पंक्ती खरी दोन घरची रे, उजेडाची पंक्ती खरी दोन घरची रे. कारण अशा काही स्त्रिया इथून मागे होऊन गेल्या.
होय.
शिक्षणाचा हा पाया चाले होती सावित्राबाई फुले, राजकारणामध्ये भले नित्य इंदिरा गांधी दुले.
बघा, शिक्षणाचा पाया.
सावित्रीबाईमुळे.
हा.
आणि इंदिरा गांधी तर सर्वांना परिचित आहे.
होय.
मग त्यांच्या जर आई वडिलांनी त्यावेळी असा विचार केला असता या जगाला काही बोध किंवा काही मिळालं असतं का?
तर काहीच मिळणार नाही.
वारसा पायी हत्या नको, वारसा पायी हत्या नको, या दीपावरती रे, उजेडाची पंक्ती खरी दीप घरची रे, उजेडाची पंक्ती खरी दीप घरची रे.
आता चिरकल सिद्धाची यात्रा आणि त्या निमित्तानं आपण या ठिकाणी कार्यक्रमाला आलो.
होय.
म्हणून हे असणाऱ्या बिरदेविषयी काहीतरी दोन शब्द आपल्याला म्हणायला पाहिजेत.
गायला पाहिजे.
असा एक जनमताचा किंवा कमिटीचा बी सल्ला आहे.
हा.
म्हणून जाऊ चला हो देवदर्शनाला, उद्या रविवार असा उगवलाय रे. उद्या म्हणजे आता लागायला लागला. चिरकल सिद्धान, चिरकल सिद्धान दिलंय वरदान देवाला पावलाय रे. चिरकल सिद्धान दिलंय वरदान देवाला पावलाय रे. चिरकल सिद्धान दिलंय वरदान देवाला पावलाय रे. भाविक भक्त जमून येती देवाला, हात जोडून या दर्शन घेती रावळाला. शिखरी सोन्याचा कळस हरवलाय रे. चिरकशी दान दिलंय वरदानी देवाला पावलाय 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 रे. गाव खालती देववरती लैव शोभा गावाला. गाव खालती देववरती लैव शोभा देवाला. साऱ्या भगताला देवा भावलाई रे. चिरकशी दान दिलंय वरदानी देवाला पावलाई रे. रेंदाळ गावाला दिलंय वरदानी देवाला पावलाई रे. माझ्या निंबाऱ्यात मारी मला.